ओम शांती. सहा नोव्हेंबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे विशेष युगाचे विशेष फळ. आज विश्वकल्याणकारी बाबा आपल्या विश्वकल्याणाच्या कार्याला आधारमूर्त मुलांना पाहत आहेत. अशा विशेष आत्म्यांना बापदादा नेहमी विशेष नजरेने पाहतात. प्रत्येक मुलगा महान आहे, पुण्यात्मा आहे, विश्व परिवर्तनाच्या निमित्त आत्मा आहे. संगमयुग विशेष युग आहे आणि या विशेष युगात तुम्हा सर्व विशेष आत्म्यांचे विशेष पार्ट आहे, कारण बापदादांचे सहयोगी आहेत. विशेष आत्म्यांचे कर्तव्य आहे स्वतःच्या विशेषताद्वारा विशेष कार्यमध्ये राहणे, म्हणजे आपल्या विशेषताचे मनाने किंवा मुखाने वर्णन करणे नाही, तर विशेषताद्वारा एखादे विशेष कार्य करून दाखवणे. जितकी जितकी विशेषता कार्यात लावाल तितका तिचा विस्तार होईल. सेवेमध्ये लावणे म्हणजे एका बीजपासून अनेक फळ प्रगट होणे. बापदादांनी सर्व मुलांच्या विशेषतांची तकदीरची रेषा जन्मापासूनच काढलेली आहे. जन्मापासूनच मस्तकावर विशेषताचा सितारा चमकत आहे. कोणी हे वरदान विस्ताराला आणतात, कोणी विस्तार न केल्यामुळे बीज शक्तिहीन बनवून टाकतात. बीजला सेवेच्या धरणीमध्ये टाकतात, पण फळ येण्याच्या अगोदरच वृक्ष पाहून खुश होतात. याचा परिणाम असा होतो की वृक्ष वाढतो पण फळ देत नाही.
जन्मसिद्ध अधिकाराच्या रूपाने जी विशेषता मिळाली आहे त्याने न स्वतःला सफलतारूपी फळ मिळते, न त्या विशेषताद्वारा दुसऱ्यांना सफलता स्वरूप बनवू शकतात. विशेषताच्या बीचे सगळ्यात श्रेष्ठ फळ आहे संतुष्टता. म्हणून आजकालचे भक्त संतोषी माताची जास्त पूजा करतात. विशेषताच्या वरदानाला सर्व शक्तींची साथ पाहिजे, तेव्हा फळ मिळेल. प्रत्येकाची विशेषता पहा. विशेषता पाहण्याचीच दृष्टी धारण करा. चिखल न पाहता कमळाला पहा आणि प्रत्येकाच्या विशेषताद्वारा विश्व परिवर्तनाच्या कार्यात विशेष कार्याच्या निमित्त बनून जा. तुम्ही विशेष युगाच्या विशेष आत्मा आहात, म्हणून नेहमी विशेष संकल्प, बोल आणि कर्म करायचे आहे. स्वतःला विशेष न समजल्याने स्वतःद्वारा स्वतःचे विघ्न आणि संपर्कात आल्यामुळे जे विघ्न येतात त्यात खूप वेळ जातो. कारण स्वतःची कमजोरी वा इतरांची कमजोरी याचे कथाकीर्तन खूप लांब रुंद असते. यादगारमध्ये रामायणमध्ये कथा आणि कीर्तन दोन्ही आकर्षित करतात. विशेषता न पाहता ईर्ष्यामध्ये आले आणि विशेषता पाहिली असती तर लक्ष्मीनारायणची कथा बनली असती. हे एकट्यापुरते नसते, तर कीर्तन मंडळी पण तयार करतात. अशरीरी बनणे म्हणजे आवाजाच्या परे जाणे. सायलेन्सची शक्ती महान आहे. सायलेन्सच्या शक्तीने सृष्टीची स्थापना होते. सायन्सच्या शक्तीने विनाश होतो.
सायलेन्स रूपात स्थित राहाल तेव्हाच स्थापनेचे कार्य करू शकाल. जगात सगळ्यात जास्त प्यारी गोष्ट आहे शांती. यासाठीच मोठमोठ्या सभा होतात. शांती प्राप्त करणे हेच सगळ्यांचे लक्ष्य आहे. तुम्ही समजता की सायलेन्स आमचा स्वधर्म आहे. शांती स्वरूपमध्ये राहणे म्हणजे शांतीची किरणे सगळ्यांना देणे. जशी बाबांची महिमा आहे शांतीदाता, तसेच तुम्ही शांती देवा आहात. हेच सगळ्यात मोठे महादान आहे. जिथे शांती असेल तिथे सगळं होईल. ब्राह्मणांचे विशेष कर्तव्य आहे ज्ञानसूर्य बनून पूर्ण विश्वाला सर्व शक्तींची किरणे देणे. ब्राह्मण जीवन विश्वकल्याणासाठीच मिळाला आहे. नेहमी बिझी राहाल तर स्वतःलाही निर्विघ्न आणि सर्वांसाठी पण विघ्नविनाशक बनून जाल. संगमयुगात ब्राह्मणांचे विशेष स्थान आहे. बापदादांचे दिल तख्त. म्हणून ब्राह्मण चोटी म्हणजेच श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहात. हा नशा असू द्या की पूर्ण कल्पामध्ये माझ्यासारखा कोणी नाही. रुहानी सेवाधारीचे कर्तव्य लाईट हाऊस बनून सगळ्यांना लाईट देणे. लाईट हाऊस म्हणजे ज्योतीचे घर. इतकी जास्त ज्योती की स्वतः लाईट हाऊस बनून विश्वाला लाईट देत राहा. सर्व वरदानांनी संपन्न बनण्याची वेळ आहे संगमयुग. विधाताद्वारा वरदानांचा भंडार भरपूरही आहे आणि खुलाही आहे. ज्याला जितकं लागेल तितकं तो घेऊ शकतो.
मालामाल बनू शकतो. बापदादा म्हणतात, थोड्यामध्ये संतुष्ट व्हायचे नाही, तर पूर्ण घ्यायचे आहे. जे अधिकारी आत्मा असतील त्या थोड्यामध्ये खुश होणार नाही. बनायचं आहे, नंबर वन बना. घ्यायचं आहे, पूर्ण घ्यायचं. नेहमी प्रत्येक गोष्टीत बॅलन्स ठेवा. बॅलन्समुळेच बापद्वारा आणि सर्वांद्वारा आशीर्वाद मिळतील. दुवा देणे आणि दुवा घेणे हीच सौगात मधुबनवरून घेऊन जायची आहे. ओम शांती.